नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 21 एप्रिल प्रोममध्ये आजी सारखी झोपेत बरळत असते की ती परत आली आहे, ती परत आली आहे. लीला म्हणते, आजी कोण परत आलं आहे? पण आजीला झोप लागते. लीला म्हणते, ह्या कोणाबद्दल बोलतायत? नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, शोधून काढावं लागणार. इकडे अंतरा एक जणाच्या गाडीतून उतरते. ते बघून असं वाटत असतं की तो अंतराच्या खूप जवळचा आहे. त्यानंतर सगळ्यांचा डोळा चुकून ती घाईघाई आत जाते. पण आजी मात्र खूप हुशार असते. ती अंतराचा पाठलाग करत असते. ती त्या माणसाला पण बघते आणि अंतराला पण. अंतरा आत जात असताना आजी तिला गेटमधून डोकून बघते आणि मनात म्हणते, हा माणूस कोण आहे आणि अंतरा याच्यासोबत कुठून आली? ती तर इथे राहते ना, मग जाते कुठे? आता आजीला खूप प्रश्न पडतात आणि ह्यामध्ये नक्कीच काहीतरी घोटाळा आहे हे आजीच्या लक्षात येतं. हे जे फोन करत असतो, दुर्गा येते म्हणते, एजे आजी घरात कुठेच नाही आहे. प्रत्येकजण शोधून म्हणतो, गार्डनमध्ये पण नाही आहे. सरू म्हणते, एवढ्या सकाळी सकाळी कुठे गेले आजी? तेवढ्यात लीला घरून येते आणि म्हणते, काय झालं, असे सगळे बाहेर का उभा आहेत? हे जे म्हणतो, लीला आई घरी नाही आहे. लीला म्हणते, घरी नाही म्हणजे तुम्ही बघितलं का सगळीकडे? ते म्हणतात, लीला आम्ही सगळं घर चेक केलं, आजी कुठेच नाही आहे. आजी आता आत जाते, खूप घाबरलेली असते. तिला भीती वाटते की खरंच अंतरा समोर आली तर ती नक्की अंतरा आहे की अजून कोण? पण दुसरं कोण असणार, ती तर अंतराच आहे. तेवढ्या तिच्या खांद्यावर हात पडतो. आजी दचकून मागे बघते आणि घाबरून उभा राहते. अंतरा हसून म्हणते, तुम्ही इथे? तिला बघून आजीला खूप आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं, लीलासाठी खरंच ही अंतरा निघायला पाहिजे की दुसरीच कुणीतरी? अंतरा एजेचं प्रेम बघायला आवडेल की लीला एजेचं? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.